सप्रेम नमस्कार। आपन पाताथ स... आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा मोलाचा निर्णय घेतला आहे या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे महाराष्ट्रात देशी गाईंच्या संख्येत वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गाईंच्या पालन पोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्वाचा संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे देशी गायीच संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ज्या ठिकाणी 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 व्यवस्था आहे अशा देशी मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत सन्मान न्यूज फोर्टीन साठी कार्यकारी संपादक राकेश पवार विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे सन्मान न्यूज फोर्टीन सातपूर नाशिक धन्यवाद